आता उल्लेख केला सुरेश भाऊनी की ओबीसीचं काम करतोय. तुम्हाला इथे सांगतो सुरेश भाऊ, दहा तारखेला मोर्चा होता आणि नऊ तारखेलाच इन्कम टॅक्सची नोटीस आहे. अरे, हम डरने वाले नहीं है. क्या कर लोगे रे तुम? हम छाती आयुष्यात जे काही उभं झालोय ते आम्ही संघर्षातून दादा उभे झालेली माणसं आहोत. जो संघर्ष आम्ही केलाय या जिल्ह्यातील प्रत्येक माणसाला माहीत आहे, इथल्या मातीला माहीत आहे, इथल्या दगडाला माहीत आहे, इथल्या झाडाला माहीत आहे की आम्ही जो संघर्ष करून उभे झालो ते वडेट्टीवारांनी केलेला संघर्ष बा- सगळ्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे हम कभी किसी को बाप को डरने वाले नहीं. सत्ता आज आहे, उद्या नाही आहे. सत्ता येते आणि जाते, पण माणुसकी आणि विचार, हा देश काँग्रेसच्या विचारधारेने उभा झालेला देश आहे. हा देश सर्व धर्म समभावांना सन्मानाने उभा करणारा देश आहे.